या हे 250, 1000ला चार. आणि त्या 1000ला तीन त्या. मंडळी, आताच आम्ही मंदिरात आलो कडावच्या. आज आहे चतुर्थी, तर चतुर्थीमध्ये आम्ही मंदिरात आलो. तर चला आता आपण मंदिरात जाऊया. इकडे आमची दिव्यांशी आहे, पाठीमागं अंकिता आहे. कुठे अंकिता? हां, इकडे अंकिता आहे. चला आता आपण मंदिरात आलो कडावच्या आणि आज चतुर्थी आहे, तर चला दर्शन घेऊया. गर्दी देखील खूप आहे आज दर्शन करण्यासाठी. चल. हे असते. आम्ही आलो इकडं मंदिरातच. इकडं अंकिता आणि मी मंदिरात आलो होतो आणि ती दिव्यांशी. मंडळी, आत्ताच आम्ही मंदिरातून जाऊन आलेलो आहे आज कडावमधील मंदिरात. तर आज चतुर्थी आहे, त्याला निघालो आहोत कर्जतला. तर चला आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया, ब्लॉगला. तर नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आता जायला निघालो आपण कर्जतमध्ये. मंडळी, आता जायला निघालो आम्ही कर्जतमध्ये. तर चला आता कर्जतमध्ये जाऊया आपण. आमच्या इकडे दिव्यांशी आहे, दिव्यांशी आयकर करुणा आयकरपर्यंत पाठीमागे अंकित आहे. तर आम्ही कर्जत जायला निघालो आहे, थोडीफार शॉपिंग करायची, आम्हाला खरेदी करायची आहे, तर त्यासाठी चालू आहे. तर चला आपण आता पुढे आपण कर्जतमध्ये भेटूया. तर मंडळी, हा एक कुंडलज आणि पोसरीच्या मध्येत असला petrol pump, Nayara petrol pump. चला आधी आपण पेट्रोल टाकून घेऊया, त्यानंतर आपण कर्जत जाऊ पुढे. आधी पेट्रोल टाकून घेऊया आपण. तर मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत कर्जतमध्ये आणि भरपूर गर्दी देखील आहे कर्जतमध्ये आज. थोड्या दिवसात गणपती बाप्पाचं देखील आगमन होणार आहे, त्याच्यामुळं गर्दी आहे भरपूर.
मंडळी, समोरच श्री कपालेश्वर मंदिर देखील आहे आणि त्याच्या समोरच आता इकडे गणपती बाप्पाचे लवकरच आगमन होणार होतं, त्यासाठी डेकोरेशन इकडे चालू आहे, तयारी चालू आहे इकडे. तुम्हाला दाखवतो आता मी. इकडे लवकरच तयारी चालू केली आहे, इकडे तयारी चालू आहे आता सध्या लवकरच. तर मंडळी, आपण आलो होतो आता रंगवर्षा दुकानामध्ये, साड्याचं दुकान आहे आणि खूप छान इथे देखील साड्या भेटत आहेत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूया साड्या कशा आहेत कशा नाहीत. हे पहा मंडळी, रंगवर्षा साडी सेंटर.
प्राइस जास्त आहे ना?
आहे. लय शॉपिंग केली आहे दोघे आज, भरपूर शॉपिंग केली आहे दोघे आज. हे अशा प्रकारे दिसतो आम्ही समोर. इकडे आमची दिव्यांशी, दिव्यांशी इकडे ऐका ना तू. हां, खूप छान इकडे साड्या आहेत, खूप छान इकडे साड्या भेटतात. आमच्या इकडे रोहिदास आणि रुपेश आहे, साड्या घेतात दोघं जण.
ब्लाऊज भरलेलं त्याच्यामध्ये. हा, ते काय होतं त्याला?
हे पहा, इकडे खूप माल आहे, इकडं स्टॉक भरपूर आहे.
न्यू मध्ये दाखव ना, ते किती सांगितलं?
550 का है फैंसी ब्लाउज, भारी पीस है, सेल में निकाला है सर, फैंसी ब्लाउज पूरा। और आप देखो ना, नया पीस आया मस्त है, बहुत साड़ी।
ही किती?
कमी है भैया, आज है माल मस्त है साड़ी।
हिचे किती?
490 का ही, 490 का साड़ी। साड़ी देखो आप, हाल लगा के देखो कपड़ा देखो आप, 5 कलर है इसमें साड़ी। देखो कपड़ा हाल लगा, सिल्क साड़ी है। ये आपको देखना पूरा फैंसी ब्लाउज 550 का है, 550 में।
होय, झोपायला आली का तू?
वो 1000 में 3 साड़ी है, 1000 में 4, 1000 में 5 साड़ी लगा इसमें सेल में।
कौन सा हजार में?
1000 में देखो वो 3 साड़ी।
हजारमध्ये या 3 साड्या आहेत इकडे समोर आहे बघ एवढी. इकडे 1000 सेल लागला इकडे, हजारमध्ये 3 नाही.
सिल्क साड़ी है ये देखो दीदी, सिल्क साड़ी
इकडे खूप छान साड्या आहेत इकडे सिल्कमध्ये आहेत. दुसरं अजून
कलर, पिंक कलर, ये कपड़ा देखो भाई आप,
हिचं काय रेंज? हिचं काय?
ये
तिचे किती?
450 का है ये भी।
450ला फक्त 450.
केटलॉग साड़ी आता ना, इसका पीस है ये।
हा,
बापरो.
इकडे नवीन साड्यांचा माल आलेला स्टॉक आहे. खालच्या पण ना, खालच्या चांगल्या आहेत ना साड्या त्या. इकडे खूप स्टॉक काढलेला आता आणि तो अजूनपर्यंत चॉईस झाले नाही. आणि तुम्हाला म्हणजे आता आपण दुकानात तुम्हाला एकदा दाखवतो मी, एकदा तुम्हाला दाखवतो पूर्णपणे किती साड्या आहेत. छान आहे असं एकदम साड्या आहेत तिथे. हे पहा, खूप छान असं साड्या आहेत तिथे.
भरपूर स्टॉक आहे साड्यांचा. या इकडे वरच्या साईडला पण लावले आहेत भरपूर अशा. हे पहा, हे साड्या बघा, ही साडी 5,000ची, 5,500ची ही साडी. हे पहा, ही 5,500ची साडी. त्यानंतर इकडे पण 4,000ची साडी, ही 5,500ची साडी. पूर्ण स्टॉक आहे 5,500 6,000चा ते 10,000पर्यंत स्टॉक आहे. ही 4,000 साडी इकडे थोडा रेट कमी आहे मस्त.
आणि खूप छान आहे.
खूप छान आहे, डिझाईन वगैरे खूप छान मस्त अशी. या साईडला देखील खूप आहेत. मंडळी, गणपती सीझन आहे सध्या आणि इकडे पाठीमागे हा जो सेल आहे 1000 रुपयाला 3 साड्यांचा सेल लागला आहे पाठीमागे. आणि इकडे देखील खूप छान असे पाठीमागे देखील खूप छान साड्या आहेत आणि भरपूर असं सेल लागलं आहे. या हे 250, 1000ला 4 आणि त्या 1000ला 3 त्या पाठीमागच्या त्या 3 का?
250. 1000 में 4. ये 1000 में 3. वो भी 3.
इकडं 1000ला 4 साड्या या आणि या साईडला 1000ला 3 साड्या. असं सेल लागलं आहे खूप छान, असं खूप छान असं सेल लागलं आहे मस्तपैकी. इकडे 1000ला 3 आणि त्यानंतर इकडे 1000ला या 1000ला इकडे 3 असं सेल लागलेलं आहे मस्तपैकी चांगल्या प्रकारचं. इकडे 1000ला 5 साड्या, या 1000ला 5 साड्या आहेत. हे पहा इकडं खूप छान असं सेल लागलं आहे, 1000ला 5 आहेत इकडे. काय झालं तुला? हां इकडे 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 काय झालं तुला? तुला साडी बाय. तर मंडळी खूप छान असे साड्या इथे भेटत आहेत. तर मंडळी आता आपण आहोत रंगावरच्या दुकानामध्ये आणि खूप छान इथे साड्या आहेत. सेल देखील लागले. पाठीमागे हा जो दिसतो ते साड्या सेल लागले आणि 1000ला 3 आहेत, 1000ला 4 देखील आहेत, 1000ला 5 देखील साड्या, असा सेल लागला आहे खूप छान असा गणपतीसाठी स्पेशल सेल लागला आहे. आपण आता कर्जतमध्ये आहोत आणि आता आपण दिव्यांसाठी कपडे घेत आहोत. तर दुकान हे इथे दुकान आहे, चला इथं आतमध्ये जाऊन कपडे बघूया. कोणत्यामध्ये नाही, याच्यामध्ये आपण एक बघ, खूप छान इथे देखील कपडे आहेत. म्हणजे आपण इथं आलो दुकानामध्ये. नाही तो नाही, हे पहा इकडे कपडे. सांग तुला काय पाहिजे? काय नीट हात खाली ठेव नका, सांग मला तुला काय घ्यायचं सांग. Jeans pant. हे पहा इकडे खूप छान असे कपडे आहेत, लहान मुलांचे कपडे मस्त चांगले असे आहेत.
झोप रे बाबू.
इथं चांगले हे पण असं आहे बघ ना.
हे पण ना.
होईल ना, मला पण वाटतं. सुन्यावरती घेतो.
मंडळी, आपण देखील आता इथे कपडे घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवतो मी आता कपडे घेतलेले. इकडे ही फ्रॉक घेतलेली आम्ही एक. त्यानंतर इकडे देखील आतमध्ये आतमध्ये देखील कपडे घेतलेले आहेत. हे बघा, हे कपडे घेतलेले आहेत. तर मंडळी, आम्ही देखील आता कर्जतमधून निघत आहोत आता इथे. चला, आता आम्ही देखील घरी जायला निघत आहोत. आता आमची आमची दिव्यांशी बुटा कुठे तुझी? देखील आहेत, देखील आहेत, गाडीत आहेत, चला गाडीत आहेत, गाडीत आहेत. आणि मंडळी, खूप छान असं इकडे गणपतीसाठी आता फुलं वगैरे लागले आहेत, तोरणं वगैरे लागले तिकडे समोरच. मंडळी, आहे जुना बाजारपेठ आणि इकडे साड्यांची दुकानं जास्त आहेत, जसं की पारस दुकान असेल, त्यानंतर मंगलमूर्ती देखील पुढेच आहे. हे बघा, सेल लागले आहेत प्रत्येक ठिकाणी देखील. इकडे साड्यांचे दुकान आहेत बहुतेक. इथं पंचरत्न साडी सेंटर, दीप संगम जो नेरळमध्ये आहे, त्यांचं दुकान इथं देखील आहे. इकडे पारस NX आहे, पुढे पारस देखील आहे. तर मंडळी, आपण देखील इथं साड्या घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला दाखवतो आपण. याच्यामध्ये साड्या घेतलेल्या आहेत, 5 पीस घेतले. तर मंडळी, आपण देखील आता दीप संगममधून 5 साड्या घेतलेल्या आहेत. तर चला, आता आपण जायला निघूया. जो इकडे समोर आहे हा दीप संगम, जो बाजारामध्ये आहे, जुन्या बाजारपेठेत. चला, आता आपण देखील जायला निघूया. पावसाळा देखील वातावरण झालेलं आहे आता आणि पुढेच पारस देखील दुकान देखील आहे.
बघून सगळे.
तर मंडळी, हे पहा, आम्ही शॉपिंग झाली आमची देखील, साड्या घेतलेल्या आहेत. आणि चला, आता इकडे अंकित आहे. आम्ही साड्या घेतलेल्या आहेत आता आणि आमची दिव्यांशी देखील झोपलेले. आम्ही आता जायला निघत आहोत घरी. थेट आता घरी जाणार आम्ही, आता पुढे फिरणार नाही. मंडळी, आम्ही घरी आलो आणि साड्या दाखवायच्या तुम्हाला देखील विसरून गेलो आहे, तर त्याच आता साड्या मी तुम्हाला दाखवतो.
बाबाच्या पाया पड.
या पहा मंडळी, या अशा साड्या घेतल्यात आम्ही. सेम कलर घेतले, एकच कलर घेतले पाचही साड्यांचे. हे बघा, ही साडी आहे ती आम्ही घेतलेली. इकडे पण अशा 5 साड्या आम्ही एकूण घेतलेल्या आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही देखील साड्या आणल्या आहेत. आणि चला मंडळी, आता आम्ही ही व्हिडिओ इथेच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय बाय मंडळी.